Leelabai Jagannath Bodke, गाव वडजीर. मी आता गाणं म्हणते बरं का. बा कोथंबीर काढीत आहे माणसं, कोथंबीर काढू राहिले. पार निफाडवरून आले बरं का हे सगळे माणसं कोथंबीर काढायला. मी आता गाणं म्हणते, तुम्ही ऐका, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा बरं का. या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, विठुरायाच्या कुरपेने फुललाय मळा ग, विठुरायाच्या कुरपेने फुललाय मळा ग. या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, विठुरायाच्या कुरपेने फुललाय मळा ग, विठुरायाच्या कुरपेने फुललाय मळा ग. हाय तुळस अंगणी मंदिरात विठ्ठल रुक्मिणी, हाय तुळस अंगणी मंदिरात विठ्ठल रुक्मिणी, सासू सासरे अंधनी पाहे किती बहुगुणी, सासू सासरे अंधनी पाहे किती बहुगुणी, तिथं वाय भक्तीचा झरा ग, विठुरायाच्या कुरपेने फुललाय मळा ग, विठुरायाच्या कुरपेने फुललाय मळा ग. लसूण मिरची कोथंबिरी त्यात दिसतोय माझा हरी, लसूण मिरची कोथंबिरी त्यात दिसतोय माझा हरी, भुईमुंग पसरला परी आली कंसाला बाजरी, भुईमुंग पसरला परी आली कंसाला बाजरी, पाटाने पाणी माये खळखळा ग, विठुरायाच्या कुरपेने फुललाय मळा ग, विठुरायाच्या कुरपेने फुललाय मळा ग. मी कुलवंताची नार माझ माहेर पंढरपूर, मी कुलवंताची नार माझ माहेर पंढरपूर, एकनाथाचे लेकर वाय भक्तीचा सागर, एकनाथाचे लेकर वाय भक्तीचा सागर, कपाळी चंदनाचा टिळा ग, कपाळी चंदनाचा टिळा ग, विठुरायाच्या कुरपेने फुललाय मळा ग, विठुरायाच्या कुरपेने फुललाय मळा ग. या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, शिवरायाच्या कुरपेने फुललाय मळा ग, शिवरायाच्या कुरपेने फुललाय मळा ग. धन्यवाद.